Vishwa twenty four news, हर पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात Vishwa twenty four news. स्वाभिमानी'चे नेते रविकांतभाऊ तुपकर यांचा बुलडाणा मोताळा तालुक्यात गाठीभेटी दौरा. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते रविकांतभाऊ तुपकर यांनी काल सत्तावीस ऑगस्ट दोन हजार एकवीस बुलडाणा व मोताळा तालुक्यात विविध ठिकाणी भेटी दिल्या. त्यामध्ये त्यांनी बुलडाणा शहरात डॉक्टर दामिनी धीरज देशलहरा यांच्या फिजिओथेरपी क्लिनिकच्या उद्घाटन प्रसंगी त्यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट देऊन शुभेच्छा दिल्या. श्री संतोष मालू यांच्या निवासस्थानी नवीन वास्तुगृह प्रवेशानिमित्त भेट देऊन त्यांना शुभेच्छा दिल्या व सीमा हेअर सलूनचे संचालक राजेश नाईकवाडे यांना जन्मदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. तसेच पोलंड येथे झालेल्या युथ वर्ल्ड आर्चरी चॅम्पियनशिप स्पर्धेत सुवर्णपदक जिंकलेल्या मिहीर अपार व त्यांचे प्रशिक्षक चंद्रकांत इलग यांचा रविकांत भाऊनी सत्कार केला. त्यानंतर रविकांत भाऊ तुपकर यांनी रुईखेड टेकाळे तालुका बुलढाणा येथे स्व केशव रायकर यांच्या निवासस्थानी सांत्वन भेट देऊन त्यांच्या कुटुंबाचे सांत्वन केले व सुनील टेकाळे यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट दिली. तसेच वरवंडा तालुका बुलढाणा येथे आदित्य धंदर यांच्या निवासस्थानी सांत्वन भेट दिली. काही दिवसापूर्वी त्यांच्या आजीचे निधन झाले होते व स्व ओमकार जुमडे यांच्या निवासस्थानी सांत्वन भेट दिली. तसेच शिरवा तालुका मोताळा येथे स्व बाळकृष्ण दिवाणे यांच्या निवासस्थानी रविकांत भाऊनी सांत्वन भेट दिली व भगवान दिवाणे यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट दिली. त्यानंतर पलढग तालुका मोताळा येथे चंदू गवळी यांच्या निवासस्थानी सांत्वन भेट दिली. त्यांच्या पुतण्याचे काही दिवसापूर्वी निधन झाले होते व कोराळा बाजार येथे स्व सुधाकर गायकवाड यांच्या निवासस्थानी सांत्वन भेट देऊन त्यांच्या कुटुंबाचे रविकांत भाऊनी सांत्वन केले. कोराळा बाजार येथे प्रदीप शेळके यांचे दाजी गजानन तायडे, सारोळा मारुती येथे उल्हास व्यवहारे व लालमाती येथे वि वीरेंद्रसिंग राजपूत यांच्या जन्मदिवस कार्यक्रमाला रविकांत भाऊनी प्रत्यक्ष उपस्थिती लावून त्यांना शुभेच्छा दिल्या.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.